The Daily Update News.
यवतमाळ येथील श्री सत्यसाई संजीवनी रुग्णालयाचा बिलिंगशिवाय हृदय या ध्येयाला बळ देणारा जन्मजात हृदयरोग CHD 2D echo camp यशस्वी. जागतिक हृदय दिनाच्या 29 सप्टेंबर रोजीच्या अनुषंगाने यवतमाळ येथील श्री सत्यसाई संजीवनी रुग्णालयाने महाराष्ट्राच्या राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाच्या RBSKच्या टीम आणि वेस्टर्न कोलफिल्ड्स लिमिटेड WCLच्या सहकार्याने जन्मजात हृदयरोग CHD 2D echo screening कॅम्पचे यशस्वी आयोजन केले. बुलढाणा आणि अमरावती जिल्ह्यानंतर चालू मालिकेतील हा तिसरा महत्त्वपूर्ण कॅम्प होता. भगवान श्री सत्यसाई बाबा यांच्या दिव्य चरणी, सद्गुरू श्री मधुसूदन साई आणि श्री सत्यसाई एज्युकेशन अँड हेल्थ ट्रस्ट, बेंगळुरू यांच्या मार्गदर्शनाखाली हा कॅम्प आयोजित करण्यात आला होता. विभागीय आयुक्त डॉक्टर श्रीमती श्वेता सिंघल, जिल्हाधिकारी श्री विकास मीना आणि सिव्हिल सर्जन डॉक्टर सुखदेव राठोड यांच्या पुढाकाराने आणि सहकार्याने हा उपक्रम यशस्वी झाला. तर कॅम्प दरम्यान माननीय जिल्हाधिकारी श्री विकास मीना आणि सिव्हिल सर्जन डॉक्टर सुखदेव राठोड यांनी रुग्णालयाच्या परिसराची पाहणी करून संस्थेने पुरवलेल्या आरोग्य सेवा आणि आउटरीच उपक्रमांची प्रशंसा केली. त्यांनी रुग्णालयाच्या पूर्णपणे मोफत आरोग्य सेवा पुरवण्याच्या वचनबद्धतेचे विशेष कौतुक केले, जे सिर्फ दिल बिना बिल म्हणजेच बिलिंग शिवाय हृदय या बोधवाक्यात सुंदरपणे प्रतिबिंबित होत होते. मुंबईतील श्री सत्यसाई संजीवनी रुग्णालयाचे हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर सतीश कुमार यांनी यवतमाळ जिल्ह्यातील RBSK team आणि वणीतील घोन्सा गावातील WCL कोळसा खाण क्षेत्रातील संजीवनी आउटरीच टीमने ओळखलेल्या 97 संशयित CHD मुलांचे 2D echo screening केले. यामध्ये 12 मुलांना जन्मजात हृदयरोग असल्याचं निदान झाले. या 12 मुलांना आता खारघर, मुंबई येथील श्री सत्यसाई संजीवनी हृदयरोग केंद्रात पुढील मूल्यांकन आणि पूर्णपणे मोफत उपचार मिळणार आहेत, ज्यामुळे रुग्णालयाच्या बिलिंगशिवाय हृदयरोग या पवित्र ध्येयाला आणखी बळ मिळाले आहे. आजपर्यंत श्री सत्यसाई संजीवनी रुग्णालय समूहाने रायपूर, पलवल, दिल्ली NCR, Kharghar, Mumbai आणि कोंडापक्का, हैदराबाद येथील त्यांच्या चार समर्पित हृदय केंद्रांमध्ये 38,000हून अधिक बालरोग हृदय शस्त्रक्रिया आणि हस्तक्षेप केले आहेत. हे सर्व पूर्णपणे मोफत आहे. या व्यतिरिक्त यवतमाळसह त्यांच्या पाच माता आणि बाल संगोपन केंद्रांमध्ये 11,000हून अधिक सुरक्षित प्रसूती यशस्वीपणे पार पडल्या आहेत. तसेच अयोध्येतील श्रीराम जन्मभूमी स्थळावर 13 लाखांहून अधिक भाविकांना मोफत सामान्य आरोग्य सल्लामसलत करून संस्थेने निस्वार्थ सेवेची भावना जपली आहे.
या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी श्री विकास मीना, सिव्हिल सर्जन डॉक्टर सुखदेव राठोड आणि इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. यवतमाळ येथील श्री सत्य साई संजीवनी रुग्णालयाच्या वतीने श्री पंकज गुप्ता आणि डॉक्टर शीतल चव्हाण यांनी RBSK team, WCL Shri Kunal, Shri Virendra Agarwal, Shri Hiran Shah, Shrimati लीनाताई नंदुरकर, श्री प्रितीश नंदुरकर आणि रुग्णालयाच्या संपूर्ण प्रशासकीय व वैद्यकीय कर्मचाऱ्यांचे आभार मानले. तसेच शिबिरात मदत करण्यासाठी 22 कर्मचारी परिचारिकांची टीम पाठवल्याबद्दल माननीय खासदार श्री संजय भाऊ देशमुख आणि 600हून अधिक उपस्थितांना प्रेमाने लंगर म्हणजेच जेवण तयार करून सेवा देणाऱ्या गुरुद्वारा सिंग सभेच्या यवतमाळ येथील शीख समुदायाच्या सदस्यांचं विशेष आभार मानण्यात आले. हा उपक्रम प्रत्येक गरजू आई आणि मुलाला व्यापक, दयाळू आणि पूर्णपणे मोफत आरोग्य सेवा प्रदान करण्याच्या श्री सत्यसाई संजीवनीच्या अटळ वचनबद्धतेची पुन्हा एकदा पुष्टी करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.